कविता संग्रह आहे. तर हे माईक आणि हे मला कितपत जमेल. कविता कागदावर उतरण्यापूर्वी किती धपापलेला असतो ऊर, आपल्या सगळ्या कवींसाठी समर्पित आहे. कविता कागदावर उतरण्यापूर्वी किती धपापलेला असतो ऊर, वाटतं नाही झालीत अक्षर तर मरू आपण.
हं.
सर, तो माईक चालू करा.
वाटतं नाही
हं.
माईक चालू, माईक चालू करा.
माईक ते मला
चालू करा. हां.
कविता कागदावर उतरण्यापूर्वी किती धपापलेला असतो ऊर, वाटतं नाही झालीत अक्षरं तर मरू आपण आणि मरतोच की प्रत्येक वेळी. वाटतं नाही झालीत अक्षरं तर मरू आपण आणि मरतोच की प्रत्येक वेळी. पाऊस पडण्यापूर्वी किती कभिन्न होतो ढग, पाऊस पडण्यापूर्वी किती कभिन्न होतो ढग, वाटतं मरणाचा कोसळेल आणि कोसळतोच तो स्वतःला फोडून घेत. वाटतं मरणाचा कोसळेल आणि कोसळतोच तो स्वतःला फोडून घेत. निर्माण जर इतकं भयावह असेल, निर्माण जर इतकं भयावह असेल तर का जन्माला येते कविता, का कोसळतो पाऊस. निर्माण जर इतकं भयावह असेल तर का जन्माला येते कविता आणि का कोसळतो पाऊस. ही एक कविता आहे. आणि दुसरी, आता सरांनी मुलीचा उल्लेख केला, हां, मुलीच्या याच्यावरनं अतिशय छान त्यांची एक कविता आहे. परवाच्या पावसात चिंब ओली झालेली चिमुरडी लेक हातांच्या दोन्ही मुठी माझ्या समोर धरत म्हणाली, बाबा तुझ्यासाठी पाऊस धरून आणलाय, बाबा तुझ्यासाठी पाऊस धरून आणलाय.
हं, हं.
तेव्हा आनंदानं तिच्याकडे पाहत मी म्हणालो, दाखव पाहू. तिने आपल्या चिमण मुठीकडे एकटक पाहत त्या हळूहळू उघडल्या, तसे तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत गेले. बाबा आतला पाऊस गेला कुठे, बाबा यातला पाऊस गेला कुठे, नुसतेच ओले हात.
हं.
पाऊस असा मुठीत पकडता येत नाही, पाऊस असा मुठीत पकडता येत नाही हे तिला समजून सांगताना माझ्या अक्षरशः नाकी नऊ आले. तिला मात्र ते शेवटपर्यंत पटलंच नाही, तिला मात्र ते शेवटपर्यंत पटलंच नाही. तिचं आपलं सारखं, बाबा मी तुझ्यासाठी आणला होता रे पाऊस, बाबा मी तुझ्यासाठी आणला होता रे पाऊस.
हं.
मग तिला तिच्या आईच्या ताब्यात देत मी पळ काढला, पण चिमुरड्या लेकीला तिचं समाधान करणारं उत्तर मला देता आलं नाही.
यानंच मी उद्विग्न झालो. तिला झोपवल्यावर माझ्यातल्या उद्विग्न बापाकडे पाहत तिची आई म्हणाली. तिला झोपवल्यावर माझ्यातल्या उद्विग्न बापाकडे पाहत तिची आई म्हणाली, असे खिन्न नका होऊ, पाऊस काय आणि मुलगी काय, दोन्ही जन्म फक्त घरदार ओलवण्यापुरतेच. असे खिन्न नका होऊ, पाऊस काय आणि मुलगी काय, दोन्ही जन्म फक्त घरदार ओलवण्यापुरतेच, घरदार ओलवण्यापुरतेच. धन्यवाद.